शहरातील गंजमाळ पंचशील नगर परिसरात एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पांडू सिंगाडे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. शुक्रवारी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास पांडू आपल्या मोठ्या भावासोबत झोपलेला असताना त्याच्यावर हल्ला करण्यात आला. धारदार शस्त्राने हल्ला करून हल्लेखोर पसार झाले. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ माजला होता. हत्या नेमकी कोणत्या कारणासाठी करण्यात आली आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. भद्रकाली पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भद्रकाली पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. शहरातील नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जात आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.